नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वपूर्ण बैठक झाली. या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकरी संबंधित काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. ते निर्णय काय आहेत या संदर्भातील आजचा हा सविस्तर व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून सध्या जे काही राज्यामध्ये परिस्थिती, अतिवृष्टी, महापूर, बऱ्याच भागांमध्ये जमिनी खरडून गेल्या, त्याच्यानंतर भरपूर असे घरांचं नुकसान झालेलं आहे, जनावरं, दुधाळ जनावरं वाहून गेली, म्हणजे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. या पार्श्वभूमीवरती राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांसंबंधित काहीतरी मोठे निर्णय होतील असं वाटलं होतं, पण पाहिजे त्या प्रमाणामध्ये सरकारच्या माध्यमातून अजूनही काही ठोस निर्णय घेण्यात आलेले नाहीत. तरीही राज्य सरकारच्या माध्यमातून आता जी अतिवृष्टी मदत जाहीर केलेली आहे, यासाठी जी के वाय सी शेतकऱ्यांना करावी लागणार होती ती के वाय सी करण्याचं काम आता राहिलेलं नाही आहे, असा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आज घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, अर्थातच जे आपण अतिवृष्टीची मदत आपल्याला येणार होती त्याच्यासाठी आपल्याला के वाय सी करावी लागणार होती, ती के वाय सी आता करायचं काम राहिलेलं नाही. मित्रांनो, आपण दोन दिवसाआधी एक व्हिडिओ बनवलेला होता की ज्या शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I डीसाठी नोंदणी केलेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांचा farmer I D number generate झालेला आहे अशा शेतकऱ्यांना अतिवृष्टी मदत मिळणार आहे. तो व्हिडिओ काही लोकांनी बघितला, काही लोकांनी बघितला नाही, पण त्याच त्यालाच अनुसरून आजच्या या राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांचा फार्मर I D generate झालेला आहे, farmer I D number generate झालेला आहे, त्या शेतकऱ्यांना के वाय सी करायचं काम नाही. त्यांच्या अकाउंटवरती म्हणजे त्यांनी फार्मर I D देताना आधार कार्ड नंबर दिलेला आहे, आधार कार्डला अकाउंट नंबर तुमचा लिंक असेल त्या अकाउंट नंबरमध्ये तुमचे हे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, एक ते दोन दिवसानंतर तुमचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट ट्रान्सफर केले जाणार आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढलेले आहेत त्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची ई के वाय सी करायचं काम नाही. आणि ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत बरेच शेतकरी असे आहेत की त्यांनी फार्मर I D generate केलेले नाही किंवा फार्मर I डीसाठी नोंदणी केलेली नाही, अशा शेतकऱ्यांसंदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून स्पष्टीकरण येईल आणि तेव्हा त्याच्याबद्दलची काय ती अपडेट नक्की समजेल. चला मित्रांनो, ही होती एक महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये सांगा. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.